नमस्कार. आज आपण जरा सखोलपणे बोलूया या वृत्तचर्चांवर. म्हणजे टीव्हीवर ज्या चर्चा चालतात ना त्या, विशेषतः भारतात त्यांचं प्रमाण खूप आहे. तर आपल्यासमोर जी माहिती आहे, वृत्तचर्चांचे दुष्परिणाम आणि उपाय, त्याच्या आधारे बघूया की याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतोय आणि मग त्यावर उपाय काय आहेत. मुख्य प्रश्न हाच आहे की हे सगळं आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला कसं काय त्रास देतंय आणि हे जे मुद्दे आहेत माहितीमधले ते कसे आपल्याला मदत करू शकतात. चला जरा खोलात जाऊया.
हो, नक्कीच. आणि यातला एक महत्वाचा भाग म्हणजे आपला जो ताण वाढतो ना या चर्चा बघून, माहितीमध्ये उल्लेख आहे की ती आक्रमकता बघून आपली फाईट ऑर फ्लाईट प्रतिक्रिया, म्हणजे लढा किंवा पळा, ती एकदम जागृत होते.
अच्छा, म्हणजे आपलं शरीर सतत एका, काय म्हणतात त्याला, हाय अलर्ट मोडमध्ये राहतं.
अगदी. आणि त्यामुळे मग चिंता वाढते, कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस हॉर्मोन्स तयार होतात, असं माहिती सांगते.
पण हे फक्त तणावापुरतं नाहीये ना? म्हणजे मानसिक आरोग्याचे अजून काही पैलू आहेत का यात?
हो, आहेत ना. माहितीनुसार या चर्चांमध्ये कसं असतं की गोष्टी खूपदा चांगले विरुद्ध वाईट अशाच मांडल्या जातात, एकदम टोकाच्या. त्यामुळे मग नकारात्मकता वाढते, निराशा येते आणि इतकंच नाही तर जी आक्रमक भाषा वापरली जाते, कधीकधी द्वेषपूर्ण बोललं जातं, त्याने भावनिक अस्थिरता वाढते. म्हणजे चिडचिड होणं, निराश वाटणं हे तरुणांमध्ये जास्त दिसतं.
अरे बापरे. आणि काही वेळा तर माहिती म्हणते की पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर म्हणजे PTSD सारखी लक्षणं पण दिसू शकतात.
हो, म्हणजे एखाद्या बातमीने एवढी भीती बसते की ती सतत आठवत राहते किंवा त्रास होतो. हे खरंच गंभीर आहे.
आणि हा जो मानसिक ताण आहे तो फक्त मनावरच परिणाम करतो की शरीरावर पण?
नाही, शरीरावर पण होतो. आपल्या स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलंय, थकवा येणं, झोप नीट न लागणं, कामात लक्षच न लागणं किंवा अगदी पोट बिघडणं, हे सगळं त्या सततच्या ताणामुळे होऊ शकतं.
यातूनच मग ते काय म्हणतात, डूम स्क्रोलिंग सुरू होतं नाही का?
बरोबर.
म्हणजे सतत नकारात्मक बातम्याच बघत राहणं, स्क्रोल करत राहणं.
हो, किंवा हेडलाईन स्ट्रेस डिसऑर्डर, म्हणजे सतत बातम्या तपासत राहावंसं वाटणं. ते एक दुष्टचक्रच आहे खरं तर.
मग यातून बाहेर कसं पडायचं? काही उपाय आहेत का?
हो, माहितीमध्ये काही उपाय सुचवले आहेत. सुरुवात स्वतःपासूनच करायची आहे, म्हणजे आपण बातमी कधी बघायची, किती वेळ बघायची हे जाणीवपूर्वक ठरवायचं. एक सोपा उपाय म्हणजे दिवसाची सुरुवात किंवा शेवट बातमीने नाही करायचा.
हे महत्वाचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे फक्त एकाच चॅनलवर अवलंबून न राहणं. विविध आणि महत्वाचं म्हणजे विश्वासार्ह स्रोतांकडून माहिती घेतली तर तो एकांगी दृष्टिकोन टाळता येतो.
अगदी. नाहीतर ते इको चेंबर्स तयार होतात, जिथे फक्त आपल्याला पटेल तेच ऐकू येतं.
हो, तेच.
आणि अजून एक पर्याय म्हणजे वाचनावर भर देणं, कारण छापलेली बातमी अनेकदा टीव्ही चर्चांइतकी सनसनाटी नसते, थोडी शांत असते.
आणि तंत्रज्ञानाचा वापर पण जरा जपून करायला हवा, नाही का?
हो, नक्कीच. म्हणजे ते न्यूज ॲप्सचे नोटिफिकेशन्स बंद करणं.
किंवा मग ॲप्स वापरायला वेळेची मर्यादा लावणं.
आणि अधूनमधून डिजिटल डिटॉक्स, म्हणजे काही काळ मोबाईल, टीव्ही यापासून दूर राहणं, हे पण गरजेचं आहे असं माहिती सांगते.
हे झाले वैयक्तिक उपाय. पण जरा मोठ्या पातळीवर, सामाजिक स्तरावर काही करता येईल का?
हो, त्यावरही माहितीमध्ये उल्लेख आहे. म्हणजे सकारात्मक गोष्टींमध्ये वेळ घालवणं, आपले छंद जोपासणं, निसर्गात फिरणं, व्यायाम करणं, मित्र कुटुंबियांबरोबर वेळ घालवणं, याने खूप फरक पडतो.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मीडिया साक्षरता. भारतात माध्यमांचा एवढा प्रभाव आहे, तर बातमीची सत्यता कशी तपासायची, त्यातला छुपा अजेंडा किंवा पक्षपातीपणा कसा ओळखायचा, हे तरुण पिढीला शिकवणं खूप गरजेचं आहे.
अगदी. आणि याच संदर्भात संस्थात्मक पातळीवर काय जबाबदारी असू शकते, हा पण एक प्रश्न येतो. माहितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या एका निरीक्षणाचा उल्लेख आहे. त्यात म्हटलंय की मानसिक आरोग्य हा जगण्याच्या अधिकाराचा भाग आहे, म्हणजे अनुच्छेद 21 अंतर्गत.
अच्छा, म्हणजे याचा अर्थ असा की जर मीडिया हाऊसेसनी बेजबाबदारपणे काही दाखवलं ज्यामुळे लोकांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतोय, तर त्यांना जबाबदार धरलं जाऊ शकतं.
हो, तशी शक्यता निर्माण होते. म्हणजे पत्रकारितेची जी काही नैतिकता आहे ती अधिक गांभीर्याने पाळली जावी यासाठी हा एक आधार बनू शकतो. द्वेष पसरवणाऱ्या किंवा भीती निर्माण करणाऱ्या गोष्टींवर कारवाई होण्याची शक्यता वाढते.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? थोडक्यात सांगायचं तर या वृत्तचर्चा, विशेषतः त्यांचा जो आक्रमक सूर असतो, तो आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी चांगला नाही. पण चांगली गोष्ट ही आहे की आपण जागरूक राहून आणि काही जाणीवपूर्वक बदल करून यापासून स्वतःला वाचवू शकतो.
प्रत्येक वेळी बातमी बघितल्यावर स्वतःला विचारायला पाहिजे, मला आता कसं वाटतंय? माहिती मिळाल्यासारखं शांत की घाबरलेलं आणि निराश? बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आजच्या जगात आपण माध्यमांपासून पूर्णपणे लांब तर नाही राहू शकत. मग फक्त बातम्या टाळण्यापेक्षा जी काही आव्हानात्मक किंवा त्रासदायी माहिती आपल्यासमोर येतेय, तिला सामोरं जाताना आपली मानसिक लवचिकता म्हणजे रेझिलियन्स तो कसा वाढवता येईल, कदाचित यावर विचार करायला हवा आपण सगळ्यांनी.